नमस्कार. आज आपण एका खूप भावनिक आणि तितक्याच म्हणजे गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील माधुरी हत्तीणीचा किस्सा. आपल्याकडे एक बातमी आहे जी ह्या सगळ्या प्रकरणावर व्यवस्थित प्रकाश टाकते.
हो, खरं तर ही फक्त एका हत्तीनीची गोष्ट नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
म्हणजे यात लोकांच्या भावना आहेत, मग ती कायदेशीर प्रक्रिया आहे सगळी, प्राणी कल्याण संस्थांची भूमिका आणि सरकारी हस्तक्षेप पण आहे. म्हणजे हा सगळा एक गुंता आहे.
बरोबर.
आपला उद्देश काय आहे की या बातमीच्या आधारे हे सगळे पैलू, त्यातले बारकावे समजून घ्यावेत.
अगदी. तर माधुरी, जिला काही जण महादेवी असंही म्हणतात, ती साधारण 36 वर्षांची आहे आता आणि गेली 34 वर्ष, म्हणजे विचार करा, 34 वर्ष ती नांदणी मठाचा एक भाग होती.
हो. खूप मोठा काळ आहे हा.
हो ना. तिला अगदी लहान असताना, म्हणजे 3 वर्षाची असताना आणलं होतं मठात. त्यामुळे साहजिक हस्तीचं आणि तिथल्या लोकांचं एक वेगळंच म्हणजे खूप भावनिक नातं तयार झालंय.
हो, हे साहजिक आहे. पण इथेच मग PETA, म्हणजे PETA, People for the Ethical Treatment of Animals.
हो, पीटा.
हां, तर या संस्थेने हस्तक्षेप केला. त्यांचं म्हणणं होतं की मठात माधुरीची योग्य काळजी नाही घेतली जात आहे.
अच्छा, काय नक्की मुद्दे होते त्यांचे?
म्हणजे कसं की तिला साखळदंडांनी बांधून ठेवतात, तिच्या पायाला जखम आहे, नखं वाढलेली आहेत.
अरे देवा.
हो, आणि तिला संधिवाताचा पण त्रास आहे, अशा काही समस्या त्यांनी मांडल्या.
बर.
आणि मग त्यांच्या तक्रारीनंतर आणि न्यायालयाचा आदेश आल्यावर माधुरीला हलवण्यात आलं गुजरातमध्ये जामनगरला.
अनंत अंबानींच्या वनतारा केंद्रात.
हो, बरोबर. वनतारा प्राणी बचाव आणि पुनर्वसन केंद्र म्हणून ते ओळखलं जातं. तिथे तिला नेण्यात आलं.
आणि इथूनच मग सगळं प्रकरण पेटलं म्हणायला हरकत नाही.
अगदी. म्हणजे या स्थलांतरामुळे कोल्हापूर आणि खरं तर महाराष्ट्रात खूप मोठी नाराजी पसरली.
हो, लोक अक्षरशः रस्त्यावर उतरले होते, हजारो नागरिक.
बरोबर. आणि सोशल मीडियावर पण #BringMadhuriBack हा हॅशटॅग वापरून मोठं आंदोलनच उभं राहिलं.
हो, पाहिलं मी. काही लोकांनी तर रिलायन्स जिओच्या सेवांवर बहिष्कार टाकू असं पण म्हटलं होतं.
इथपर्यंत? बापरे.
हो.
मग या सगळ्या जनआंत्रेचा आणि माजी खासदार राजू शेट्टींसारख्या नेत्यांनी पण मागणी केली होती.
केली होती, हो.
त्याचा परिणाम झाला असं दिसतंय. म्हणजे शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष घालावं लागलं यात.
हो, त्यांनी बैठक घेतली ना?
हो, एक महत्वाची बैठक झाली. उपमुख्यमंत्री होते, वनमंत्री, इतर मंत्री, आमदार आणि मठाचे प्रतिनिधी पण होते.
अच्छा, मग काय ठरलं या बैठकीत? सगळ्यात महत्त्वाचा निर्णय काय?
सगळ्यात मोठा निर्णय हा आहे की महाराष्ट्र शासन आता माधुरीला परत आणण्यासाठी सुप्रीम कोर्टात म्हणजे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे.
अरे वा, म्हणजे सरकार स्वतः पुढाकार घेते?
हो, सरकार स्वतः पक्षकार म्हणून सहभागी होईल आणि वनविभाग पण स्वतंत्रपणे बाजू मांडणार आहे.
आणि अजून एक म्हणजे त्या आंदोलनादरम्यान जे गुन्हे दाखल झाले होते आंदोलकांवर,
हो, बरेच गुन्हे दाखल झाले होते.
ते गुन्हे पण मागे घेण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
म्हणजे हे तर एका अर्थी जनभावनेचा आणि त्या आंदोलनाचा मोठा विजय म्हणायला हवा.
हो, सध्या तरी तसं चित्र दिसतंय. पण ह्याच प्रकरणात म्हणजे त्या बातमीनुसार PETA आणि वनतारा यांच्या भूमिकांवर पण काही प्रश्न आहेत.
हो, त्याबद्दल काय म्हटलंय? PETA बद्दल काय आरोप आहेत?
PETAवर असा आरोप आहे की ते जरा निवडक प्राणी कल्याणाची प्रकरणं घेतात आणि प्रसिद्धीसाठी जास्त प्रयत्न करतात.
अच्छा.
म्हणजे मठातल्या लोकांच्या हवाल्याने बातमी तसं म्हटलंय की PETAने खरी परिस्थिती नीट पाहिली नाही आणि उगाच माधुरी संकटात आहे असं चित्र उभं केलं.
म्हणजे ग्राउंड रियालिटी तपासली नाही असं म्हणणं आहे.
तसं त्यांचं म्हणणं आहे बातमीनुसार.
आणि वनताराबद्दल काय? ते तर प्राणी बचाव केंद्र आहे ना?
हो, तसा दावा आहे, पण काही पर्यावरणवाद्यांनी त्यावर पण गंभीर आरोप केले आहेत.
काय आरोप आहेत?
त्यांच्या मते वनतारा हे फक्त बचाव केंद्र नाहीये, तर ते अंबानी कुटुंबाचं एक प्रकारचं खाजगी प्राणी संग्रहालय आहे.
Private zoo?
हो, तसा आरोप आहे. म्हणजे तिथे जे प्राणी आणले जातात ते कुठून आणले, कसे आणले, त्याचं कायदेशीर अधिग्रहण कसं झालं, यावर प्रश्नचिन्ह आहे.
बापरे.
आणि यामुळे कुठेतरी वन्यजीव तस्करीला प्रोत्साहन मिळतंय की काय, असा संशय पण व्यक्त केला जातोय.
म्हणजे हे गंभीर आरोप आहेत?
आहेतच. इतकंच नाही तर तिथे जामनगरला अंबानीच्या रिफायनरीज आहेत, त्यामुळे होणारं प्रदूषण हा मुद्दा पण या आरोपांशी जोडला जातोय. म्हणजे हे सगळं वनताराच्या प्राणी कल्याणाच्या दाव्यावर प्रश्न निर्माण करतंय.
खरंय. म्हणजे हे प्रकरण फक्त माधुरी हत्तीणीपुरतं राहिलेलं नाही आता.
नाही, अजिबात नाही.
या निमित्ताने भविष्यात आपले जे इतर पशुधन आहेत, म्हणजे अगदी बाळूमामांच्या बकऱ्यांपासून वारीतल्या बैलांपर्यंत.
हो, परंपरांशी जोडलेले प्राणी.
अगदी. त्यांचं संरक्षण आणि आपल्या ज्या धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहेत त्या जपण्याचा एक मोठा मुद्दा समोर आला आहे.
बरोबर.
तर एकंदरीत आता स्थिती अशी आहे की माधुरीला परत नांदणी मठात आणण्याची आशा पुन्हा निर्माण झाली आहे.
हो, सरकारने पाऊल उचलल्यामुळे आणि लोकांच्या रेट्यामुळे एक नवीन वळण मिळालं याला.
निश्चितच.
हे सगळं प्रकरण पाहिलं की प्राणी कल्याण विरुद्ध मानवी भावना, लोकांची श्रद्धा, त्यांच्या परंपरा यातला एक गुंतागुंतीचा संघर्ष दिसतो आपल्याला.
अगदी.
आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं या पुनर्विचार याचिकेवर, त्यावर बरंच काही अवलंबून असेल.
बरोबर.
आणि यात त्या प्राणी कल्याण संस्थांची कार्यपद्धती आणि कॉर्पोरेट हितसंबंधांची भूमिका हे पैलू पण महत्वाचे ठरतात असं दिसतंय.
नक्कीच. या सगळ्या चर्चेतून एक विचार येतो मनात की जेव्हा असं प्राणी कल्याण आणि मानवी संस्कृती किंवा लोकांच्या भावना, श्रद्धा यांमध्ये संघर्ष होतो.
जोडून एक प्रश्न उरतो की अशा संवेदनशील प्रकरणात जिथे स्थानिक लोकांचं प्राण्यांशी एक भावनिक नातं आहे, तिथे बाहेरच्या संस्थांनी हस्तक्षेप केल्यावर काय परिणाम होतो?
बरोबर.
म्हणजे त्या हस्तक्षेपाऐवजी स्थानिक पातळीवरच काहीतरी सलोख्याचे आणि शाश्वत मार्ग शोधणं जास्त चांगलं ठरेल का, हा विचार करायला हवा.